सुहासिनीची सत्वपरीक्षा पहिली फिल्म 2004ला. माझी खूप इच्छा होती की दिदीनी माझ्यासाठी गावं, लता दिदीनी, कारण लता दिदींचा प्लेबॅक मला कधी मिळाला नव्हता. आणि त्यावेळी मी म्हटलं मी लता दिदींना विचारते तरी की माझ्या फिल्मसाठी तरी गाल का. आणि मी त्यांना फोन लावला. त्यांनी माझा आवाज ऐकल्यावर म्हणाले, मी म्हटलं कोण बोलते, म्हटलं मी अशी अशी अलका कुबल बोलते. अरे वा, माहेरच्या साडीचा मला फोन आला, अशी त्यांची रिॲक्शन होती. मला फार कौतुक वाटलं की एवढी मोठी गायिका, म्हणजे आम्हाला लक्षात ठेवणं एवढं त्यांचं काहीच नाही, पण एवढ्या मी त्यांचा नम्रपणा पाहिला. आणि मी दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना भेटायला गेले तेव्हा म्हटलं दीदी असं असं आहे, आमच्या सिनेमात 2 गाणी आहेत आणि माझी खूप इच्छा आहे तुम्ही आमच्यासाठी गावं. तर त्या म्हणाल्या हो गाईन ना. मग मी घाबरत म्हटलं दीदी तुम्ही मानधन किती घेणार, कारण तो फार मोठा प्रश्न होता की काय सांगतायत, एक तर मी पहिली निर्माती म्हणून आणि माझी निर्मिती. तर म्हणाले नाही, तू 1 रुपया जरी मला मानधन दिलंस तर मी गाणार नाही. आणि खरंच लता दीदी 2 गाणी 8 दिवसात गाऊन गेल्या.